गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. नमस्कार. आता मार्गशीर्ष महिन्याचा आरंभ झाला आणि या मासामध्ये जे गुरुचरित्राचं पारायण घरोघरी होते, आता त्याच्या तयारीला सगळे भक्त लागलेले असतील आणि या तयारीमध्ये सकाळी लवकर उठणे, पारायण करणे आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेले नियम त्याचं पालन जितकं जास्तीत जास्त करता येईल तसा प्रयत्न करणे हा सगळा दत्तभक्तांचा प्रयास असतो. या दृष्टिकोनातून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष करून हे जे काही दत्त तत्व उदित असते आणि ही जी काही ऊर्जा आपल्याला मिळवायची आहे, प्राप्त करायची आहे, त्याचं साधन माध्यम म्हणजे हे गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये हे जे 52 अध्याय आहे, जसं काही आपल्या वर्णमालिकेमध्ये 52 अक्षरं आहेत आणि त्यांच्या मिळून पूर्ण शब्द विस्तार अलंकार तयार होतात, तसा या ग्रंथामध्ये या वर्णांचा मंत्रांशक्तीसहित प्रयोग करून जो सरस्वती गंगाधरांनी हा अद्भुत ग्रंथ रचला आहे, याची ऊर्जा, याची शक्ती दत्तभक्तांना प्राप्त व्हावी या उद्देशाने काय गोष्टी कराव्या या दृष्टिकोनातून आज आपण चिंतन करणार आहोत. माझ्या दृष्टिकोनातून याचे प्रमुख दोन भाग आहेत. एक, आपण सश्रद्धेने दरवर्षी परंपरेने हे पारायण करतो आणि आपला साधारण संकल्प हाच असतो की आपल्या घरामध्ये सुखशांती असावी, मुलाबाळांना सुख मिळावं, वंशवृद्धी व्हावी, घरामध्ये दारिद्र्य नसावं, रोगराई कोणत्या प्रकारची येऊ नये, या सगळ्या माफक अपेक्षा आपल्या असतात. आणि एक वर्ग असा आहे की गुरुचरित्र असल्या कारणामुळे जे अनुग्रहित आहेत अशा भक्तांना सद्गुरूची कृपा प्राप्त व्हावी, परमार्थिक मार्गावर कडे वाटचाल करत असताना आपण त्या शीर्ष मार्गापर्यंत पोहोचावं याच्यासाठी सद्गुरूंनी दाखवलेला मार्ग म्हणजे हा गुरुचरित्र आहे. म्हणून थोडा संसारिक आणि थोडा पारमार्थिक या दृष्टिकोनातून आपण याचा विचार करूया. म्हणून सुरुवातीला आजचा जो पहिला दिवस आहे या पहिल्या दिवसामध्ये आपण नेमकं काय करावं या दृष्टिकोनातून विचार करू की साधारण आपली गुरुचरित्राची जी तयारी झालेली आहे तर आपण काही एखादा चौरंग ठेवून त्याच्यावर आसन घालून त्याच्यावर दत्तप्रभूंचा फोटो ठेवून समोर आपला ग्रंथ किंवा जी काही आपल्या उपलब्ध असेल त्या पद्धतीने आपण ती तयारी सुसज्ज अशा पद्धतीची केली असेल.
आणि <clears throat> साधारणपणे पूर्वाभिमुख म्हणा, पश्चिमाभिमुख म्हणा, जी काही आपल्या घराची व्यवस्था असेल त्याप्रमाणे आपण सुस्नात होऊन आणि या पद्धतीने पारायण करायला बसून जो काही ग्रंथामध्ये ठराविक क्रम दिलेला आहे, जसं पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचावे असा ग्रंथामध्ये क्रम आहे, तर या दृष्टिकोनातून आपण आपल्या पारायणाला आरंभ करणार आहोत. पण माझं यासोबत एक प्रामाणिक मत असं आहे की आपण जे काही करतो आहे आणि ज्या फलश्रुतीच्या अपेक्षेने करतो आहोत, मग ते पारमार्थिक असू दे या सांसारिक असू दे, तर त्याच्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, जे ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे त्याचं प्रत्यक्ष काटेकोरपणे पालन करणं आजच्या या धकाधकीच्या जीवनात शक्य नाही. नोकरीवर जावं लागेल, बाहेर कामाच्या निमित्ताने जावं लागेल किंवा आणखीन आपले बऱ्याचशा अडचणी असतील, खानपानाचा विषय असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काटेकोर जरी पाळता येत नसल्या तरी त्यातल्या त्यात असं काय करावं जेणेकरून आपल्याला अधिकाधिक याची ऊर्जा उत्तम प्रकारे मिळू शकेल या दृष्टिकोनातून आपण विचार करू. तर जी काही तुमची मांडणी झालेली आहे तर या मांडणीच्या बाबतीत आपण असं मानूया की दत्ताचा मूर्ती असेल, दत्ताचा फोटो असेल, व्यवस्थित अशा प्रकारचा ग्रंथ तुमच्याजवळ असेल आणि आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत ती जागा एकदम सुचिरभूत आणि व्यवस्थित असली पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही जे काही आसन निवडलेलं आहे तर त्या आसनाला मांडण्यापूर्वी तिथे खाली एक तर थोडंसं भस्म ते थोडं टाका, विलेपन करा, थोडं पाणी त्याच्यावरती प्रोक्षण करा हलकसं आणि मग त्याच्यावरती आसन घाला. दर्भ तुमच्याजवळ उपलब्ध असेल तर 2-4 दर्भाच्या काड्या जर खाली अंथरून त्याच्यावर कंबलासन आणि त्याच्यावर एक श्वेत वस्त्राची घडी ठेवून आणि माफक पुरेसं असं आपल्याला सहज बसता येईल, म्हणजे उंच नाही खोल नाही, एक सखल अशा पद्धतीचं आसन आपण त्या ठिकाणी घालावं आणि ही आपली बसण्याची आसन व्यवस्था झाली. आपण या पद्धतीने बसत असताना थोडं थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे अंगावरती वस्त्र असावे अशी वगैरे आपली माफक अपेक्षा असेल, पण यावेळेला जर आपण थोडंसं एकतर सगळ्यात चांगलं आहे कद रेशमी वस्त्र, ते जर आपण परिधान करत असाल तर अंगामध्ये वरती बनियान किंवा आणखीन अंतर्वस्त्र कोणते न वापरता अंगावरती एखादी उबदार पण जी कोरी आहे, नवीन आहे अशा पद्धतीची शाल असेल किंवा अशा पद्धतीचं स्वेटर जे कृत्रिम याचं न बनता उत्तम लोकरीचं बनलेलं आहे तर तेही तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी तुम्ही जर परिधान केलं तर ते त्या ऊर्जेच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी उपयुक्त ठरेल. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेला तुम्ही पहिल्या दिवशीचं पारायण करता आहे तर पहिल्या दिवसाच्या 9 दिवसाच्या जर अध्यायांकडे जर तुम्ही बघितलं तर पहिल्या अध्यायामध्ये जसं मंगलाचरण असेल, दुसऱ्या अध्यायामध्ये संदीपकाची कथा असेल, तिसऱ्या अध्यायामध्ये अंबरीशाची आहे, दत्तजन्माची कथा आहे, गोकर्ण महिमा आहे, प्रदोष व्रताची कथा आहे, त्याच्यानंतर रजकाची कथा आहे. अशा काही कथा या अनुषंगाने या दृष्टिकोनातून आलेल्या आहेत. आपल्याला तो कथाभाग एक लीला चमत्कार या दृष्टिकोनातून जरी असला तरी याची एकमेकाशी एक नकळत अशी काही सरस्वती गंगाधरांनी संगती घातलेली आहे की जी त्या ऊर्जेच्या आणि शक्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरते. प्रत्येक अध्याय आणि त्याचं महत्त्व इतकं सविस्तर तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकत नाही, पण जे पारायण आपण करताय त्याच्यातून ती निर्माण होणारी ऊर्जा आपल्याला मिळावी, मिळालेली ऊर्जा टिकावी आणि जी राहिलेली ऊर्जा आहे ती आपल्या इच्छित फलासाठी उपयोगात यावी, ह्या अनुषंगाने ह्या गोष्टी मी सांगतोय. म्हणून पहिल्या दिवशी आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये जी काही तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प केला असेल, अभिषेक केला असेल, ज्या पद्धतीची मांडणी केली असेल, तर पहिल्या दिवशी आपण आपल्या दत्ताची जी काही चौरंग वगैरे ठेवलेला आहे तर त्याच्यासोबत शेजारी एक छोटासा तुळशीचं वृंदावन तुम्ही नक्की ठेवा. हे फक्त पहिल्या दिवसासाठी ठेवायचं आहे. आणि तुळशीची माळ गळ्यात घाला. आज पहिल्या दिवशी जर तुम्ही तुळशीची माळ घालता, तुळशीचं पान वाहता, तुळशीचं वृंदावन जवळ ठेवता, तर याचा एक फायदा असा होणार आहे की तुळस ही म्हणजे पूजेनीय द्रव्याच्या दृष्टीने तर महत्त्वाची आहेच आहे, पण याच्यामुळे आपल्या आतमधून आणि आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणाला शुद्ध करण्याचं, पवित्र करण्याचं जर कार्य कोणी करत असेल तर ती तुळस आहे. म्हणून प्रत्येकाच्या घराजवळ, घराच्या समोर तुळस का असावी की बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात जाऊ नये आणि घरातली सकारात्मक ऊर्जा बाहेर पडू नये, असं दोघंही प्रोटेक्टिव्ह काम ती तुळस करत असल्या कारणामुळे. आणि पहिला दिवस हा मंगलाचरणाचा, त्या पावित्र्याचा असल्या, मंगलाचरण म्हणजे केवळ श्री गणेश आहे नाही, मंगल आचरण, आचरणाचा पवित्र आचरणाची सुरुवात आपण ज्या वेळेला करतो आहोत तर ती या पद्धतीने जर तुम्ही केली तर तुम्हाला त्याचा निश्चित खूप फायदा झालेला दिसून येईल. म्हणून 9 अध्याय हे आपण पहिल्या दिवशी या प्रकाराने, या क्रमाने जर वाचले आणि हे वाचत असताना आपल्याजवळ जर तुळस असेल तर, किंवा गळ्यात तुळशीची माळ असेल, गळ्यात तुळशीची माळ असेल तरी वृंदावन जवळ ठेवा, ग्रंथाला तुम्ही तिथे तुळशीचं पान मंजुरी काय असेल ते वहा. हे पहिल्या दिवशीचं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी ही तुळस उचलून तुम्ही बाजूला तुमच्या जिथून आणली होती त्या जागेवर ठेवा. दुसऱ्या दिवशी कोणत्या वृक्षाची निवड करावी असं क्रमाने मी तुम्हाला रोजच्या दिवसाचं महत्त्वाचे जे जे काही बदल आहेत ते या अनुषंगाने सांगेल यथावकाश त्या त्या दिवशीच्या निमित्ताने. पण पहिल्या दिवशी आपण असं करायचं. त्याच्यानंतर एक पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पारायण सुरू असताना ते पाणी पण समोर ठेवायचं. तुमच्या पूजेच्या मधून आचमन करून किंवा जे झालेलं आहे तीर्थ ते वेगळं, पण हे एक स्वतंत्र तांब्याच्या धातूच्या पेल्यामध्ये ते एक स्वतंत्र किंवा तांब्याचा गडवा कलश म्हणून जर असेल तर तोही थोडासा, पण मात्र पाणी थोडंसं. हे पहिल्या दिवशीचं हे त्या दिवशी तुम्ही ठेवा. तुमची आरती वाद पारायण वगैरे सगळं आटोपलं की त्याच्यातलं पाणी तुम्ही तीर्थ म्हणून घ्या, घरामध्ये प्रोक्षण करा, घराच्या अवतीभोवती प्रोक्षण करा. याच्यामध्ये तुम्ही केलेल्या पारायणाच्या ज्या लहरी आहेत, ध्वनी लहरी आहेत आणि ज्या ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, तर ते पाण्यामध्ये तो गुणधर्म असतो की ते त्याला ग्रहण करत असते आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं अभिमंत्रित जल ते तयार होते आणि आपल्या घराच्या अवतीभोवती, घरामध्ये, आपल्या स्वतःच्या आतमध्ये सबाह्याभ्यंतरम शुचीही हा कलशाच्या याच्यामध्ये आलेला खूप सुंदर मंत्रच आहे. या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल की आपण हे जे काही नियम पाळतो, जसं क्षौरकर्म करू नये, ब्रह्मचर्य पाळावं, वेश ओलांडून जाऊ नये, कांदा लसूण खाऊ नये किंवा ज्या ज्या काही गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत त्या नियमाच्या सोबत सोबत कधी कधी काय होते की आपण खूप कठोर अशा प्रकारचे नियमही पाळतो, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती अशा असतात की त्या सगळ्या ऊर्जेला न्यूट्रलाइज करून टाकतात, म्हणजे ती ऊर्जा त्याच्यातून निघून जाते आणि म्हणून कधी कधी त्याची फलश्रुती होताना दिसत नाही. म्हणून ह्या गोष्टींचा जर तुम्ही उपयोग केला पहिल्या दिवशी तर मला वाटते की तुम्हाला एक मिरॅकल, चमत्कारिक, उत्तम अशा पद्धतीचे हे पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल पारायण झाल्याच्या नंतर की आज आपण काहीतरी दिव्य भव्य अशा ऊर्जेची अनुभूती घेतलेली आहे. घरातल्या ज्या इतर लोक आहेत त्यांना सुद्धा त्याच्याबद्दलचा अनुभव येईल आणि एक सुंदर वातावरण घरामध्ये निर्माण होऊन दत्तप्रभूची कृपा होईल. अशी कृपा आपल्यावरती व्हावी ही दत्तप्रभूच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ. अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. दत्तात्रय भगवान की जय.